नमस्कार मित्रांनो, GS IT सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा आलेली आहे. 2025ची ही TETची परीक्षा आहे आणि त्याच्यामध्ये बघा आपल्याला बालमानसशास्त्र या विषयावरती 30 प्रश्न विचारले जातात. या प्रश्नांची आपली ही लेक्चर सिरीज सुरू आहे. त्याच्यातील पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, वैयक्तिक फरक समजण्यासाठी शिक्षकाने कोणती पद्धत वापरावी? बघा, ज्यावेळेला शिक्षक शिकवत असतात त्यावेळेला विद्यार्थ्यांमधील वैयक्तिक जो फरक असतो तो फरक समजून घेण्यासाठी शिक्षकांनी कोणती पद्धत वापरावी? आणि इथं आपल्याला ऑप्शन दिलेला आहे निरीक्षण, परीक्षा, शिक्षा आणि सर्वेक्षण असे हे चार ऑप्शन दिलेले आहेत. याच्यातील करेक्ट उत्तर बघा काय आहे, निरीक्षण म्हणजेच ऑब्झर्वेशन हे वैयक्तिक फरक समजण्यासाठी शिक्षकाने वापरण्याची पद्धत आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, वर्गात शिस्त राखण्यासाठी सर्वात प्रभावी उपाय कोणता? बघा, ज्यावेळेला आपण वर्गामध्ये विद्यार्थ्यांना शिकवत असतो त्यावेळेला वर्गामध्ये शिस्त राखायची असेल तर सर्वात प्रभावी उपाय कोणता आहे आपल्याला इथे विचारलेला आहे. आणि त्याच्यामध्ये बघा ऑप्शन दिलेले आहे शिक्षा देणे, नियम स्पष्ट सांगणे, धमकावणे आणि दुर्लक्ष करणे. याच्यातील करेक्ट आन्सर बघा काय आहे, नियम स्पष्ट सांगणे विद्यार्थ्यांना हे वर्गामध्ये शिस्त राखण्यासाठीचं प्रभावी उपाय आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, वर्गात विद्यार्थ्यांमधील परस्पर सन्मान वाढवण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? बघा, विद्यार्थ्यांमध्ये एकमेकांमध्ये चांगले मत झाले पाहिजे, त्यांचा एकमेकांना सन्मान करता आला पाहिजे, त्यासाठी वर्गात विद्यार्थ्यांमध्ये हे जे काही गोष्टी रुजवायच्या आहेत त्यासाठी शिक्षकाने काय केले पाहिजे? तर त्याच्यामध्ये बघा आपल्याला ऑप्शन दिलेले आहे स्पर्धा निर्माण करावी, एकत्रित उपक्रम राबवावे, एकावर टीका करावी आणि शिक्षा वाढवावी असे हे चार ऑप्शन दिलेले आहेत. त्याच्यातील करेक्ट ऑप्शन बघा काय आहे, एकत्रित उपक्रम राबवावे जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये एकोपा निर्माण होईल, परस्परांमध्ये एकमेकांना मदत करण्याची भावना त्यांच्यामध्ये वाढेल, यासाठी हा जो उपक्रम आहे एकत्रित तो शिक्षकांनी राबवायचा आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, वर्गात शिकवताना शिक्षकाने कोणती भूमिका घ्यावी? बघा, ज्यावेळेला वर्गामध्ये शिक्षक शिकवत असतात त्यावेळेला शिकवत असताना शिक्षकांनी कोणती भूमिका घ्यावी असं आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर आधिपत्य गाजवणारा, मार्गदर्शन करणारा, नियंत्रक आणि निरीक्षक याच्यामधील कोणती भूमिका असावी असं आपल्याला इथं विचारलेलं आहे. याचं करेक्ट आन्सर बघा मार्गदर्शक व्हायचं आहे विद्यार्थ्यांचं. चला, पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, प्रेरणा म्हणजे आंतरिक ऊर्जा जी व्यक्तीला कृती करण्यास प्रवृत्त करते हे विधान कोणाचे आहे? बघा, विधान काय आहे, विधान व्यवस्थित वाचायचं आहे की प्रेरणा म्हणजे आंतरिक ऊर्जा जी व्यक्तीला कृती करण्यास प्रवृत्त करते हे विधान कोणाचे आहे? मेस्लो, स्किनर, पियाजे आणि थॉर्नडाईक हे चार आपल्याला इथं ऑप्शन दिलेले आहेत. मित्रांनो, तुमचं जे उत्तर आहे ते उत्तर कमेंट करत चला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येतील. तर याचं करेक्ट आन्सर बघा काय आहे, मॅस्लो यांचे काय आहे, प्रेरणा म्हणजे आंतरिक ऊर्जा जी व्यक्तीला कृती करण्यास प्रवृत्त करते. चला, पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, शिकण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? बघा, विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता इथं आपल्याला विचारलेला आहे, बक्षीस, प्रेरणा, शिक्षा आणि स्पर्धा. तर याच्यातील करेक्ट आन्सर बघा काय आहे, प्रेरणा हे शिकण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, बाह्य प्रेरणेचे उदाहरण कोणते आहे? बाह्य प्रेरणेचे उदाहरण कोणते आहे? शिक्षकांचे कौतुक, स्वतः शिकण्याची इच्छा, विषयाची आवड आणि जिज्ञासा. चला, याचं करेक्ट आन्सर आहे शिक्षकांचे कौतुक हे बाह्य प्रेरणेचे उदाहरण आहे. विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षकांनी कौतुक केलेले खूप आवडतं, त्यासाठी शिक्षकाने विद्यार्थ्यांचे कौतुक केले पाहिजे, विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली पाहिजे, हे बाह्य प्रेरणेचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, अंतर्गत प्रेरणा कशाशी संबंधित असते? अंतर्गत प्रेरणा कशाशी संबंधित असते? बाह्य बक्षीस, वैयक्तिक समाधान व आवड, शिक्षा आणि स्पर्धा. तर याचं करेक्ट आन्सर बघा, वैयक्तिक समाधान व आवड ही अंतर्गत प्रेरणा त्याच्या संदर्भात असते किंवा त्याच्याशी संबंधित असते. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, मेस्लो यांच्या गरजांच्या पिरॅमिडमध्ये सर्वोच्च गरज कोणती आहे? मेस्लो यांच्या गरजांच्या पिरॅमिडमध्ये सर्वोच्च गरज कोणती आहे? सुरक्षिततेची गरज, सामाजिक गरज, आत्मसिद्धीची गरज आणि अन्न पाणी गरज. चला, याच्यातील करेक्ट आन्सर बघा, आत्मसिद्धीची गरज हे जे काय आहे ते मेस्लो यांच्या गरजांचा जो पिरॅमिड टेबल आहे त्याच्यामध्ये सर्वोच्च गरज आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, ट्रायल अँड एरर, प्रयत्न आणि चुका सिद्धांत कोणी मांडला?
प्रयत्न आणि चुका हा सिद्धांत कोणी मांडला? स्किनर, थॉर्नडाईक, पियाजे आणि वॉटसन. चला, याच्यातील करेक्ट आन्सर बघा काय आहे. थॉर्नडाईक यांनी काय केलेलं आहे? ट्रायल अँड एरर म्हणजेच प्रयत्न आणि चुका हा सिद्धांत मांडलेला आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन प्रश्नांसाठी तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन प्रश्न सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.